Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
माझ्या बेडरूममध्ये प्रवासातून आलेली बॅग अशी लटकलेली कुठं तरी ठेवलेली उभी आहे ती बॅग, बाजूला माझा डॉग आहे आणि मी बेडरूमवर आहे, याची बातमी होते. मला आश्चर्य वाटतं की अशा बातम्या करायला यांना इंटरेस्ट कसा येतो? या मूर्खपणाचं लक्षण कुठून येतं?
सर, पण विषय असा पण आहे की आपल्या बेडरूम मधला व्हिडिओ बाहेर येतो कसा?
तुमच्या घरात
आपल्या बेडरूम मधला
हा, हे यासाठी एक सांगतो, आमच्याकडे मातोश्री मातोश्री 2 नाहीये.
व्हिडिओ काढला कोणी?
माझं घर माझ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणसाला विचारा, सगळ्याला welcome असतात. कार्यकर्ता आहे, उत्साहाच्या भरामध्ये एखाद्याने व्हिडिओ काढला असेल त्याचा माझा काही दोष नाहीये. माझ्याकडे कुणालाही चिठ्ठी देऊन आतमध्ये बोलवलं जात नाही. काम काय, नाव काय, गाव काय हे सगळं विचारलं जात नाही. म्हणून कार्यकर्त्यांसाठी आपण आहोत. जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय, तुम्ही कार्यकर्ता म्हणून राहा, नेता म्हणून वागायचा प्रयत्न करू नका. त्याच भूमिकेत आम्ही आजही असतो. म्हणून कोणी जर काढलं जर असेल, गेला जरी असेल, त्यात गैर काहीच नाहीये आणि गैर समजायचं काही कारण पण नाही. यांचे व्हिडिओ पाहा ना, ते आणखी पाटकर विसरले का हा माणूस? हे जे बोलतायत, हे जे काही आविर्भावात भाषण करतात ते पहा एकदा. अरे दुसऱ्या महिलांवर छेड करणारे तुम्ही लोक आमच्या बॅगा काय पाहता? स्वतःचं कॅरेक्टर थोडंसं जपा. आणि म्हणून मला या व्हिडिओ बद्दलचं आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाहीये. आणि यांनी जाणून बुजून हे असे लोक जे टार्गेट करतात त्यांना माहिती आहे की यांना उत्तर मी चांगल्या पद्धतीने देऊ शकतो, म्हणून हे टार्गेट करताना हे माझं नाव पुढे आणण्याचा प्रयत्न करतायत. मला त्याचा काही माझ्यावर परिणाम होत नाही.
शिरसाट साहेब, पण तुमच्या घरातला बिभीषण नेमका कोण आहे याचा काही शोध लागलाय का?
पैसे आहेत का त्या मोबाईल?
कोणी हा व्हिडिओ काढलाय?
जाऊ दे, असं होत असतात. मी गाडीत बसतो तेव्हा व्हिडिओ काढतात, कधी गाडीतून उतरताना व्हिडिओ काढतात, काढतात, कार्यकर्ता आहे, त्याला काय विशेष
सर, पण बेडरूम मधला व्हिडिओ असूनही
नाही, पण
आहे?
कोणी वाटत नाही का तुम्हाला?
त्यामध्ये जी पैशांनी भरलेली
बेडरूम मधला गाडीतला वेगळा आहे.
म्हणजे तुमच्याच घरातला कोणतरी गद्दार निघाला का?
तुमच्या बेडरूम पर्यंत येऊ शकतात.
मी त्याच्यावर चर्चा करत नाही. मला त्याच्यावर काही इतकं आक्षेप घ्यायचं काही कारण नाही.
नाही, ते पैसे जे दाखवण्यात आलेले आहेत त्या बॅगमध्ये,
अरे तुम्ही कसे पैसे म्हणतात, ते बॅगेला बी पैसे म्हणायला लागले का? हे प्रवासातून आल्यानंतर असलेली बॅग,
नाही, त्यात तथ्य आहे का?
त्या बॅगेत पैसे आहेत हे सत्य आहे का?
पण त्या बॅगेत नेमकं काय होत?
अहो प्रवासातून आलेली ती बॅग ते दरवाजासमोर पडलेली आहे. तुम्ही कधीतरी लक्षात घ्या, अशा पैशाच्या बॅगा दरवाजात पडलेल्या असतात आणि लोक व्हिडिओ काढत असतात. काहीतरी मूर्खपणाचं लक्षण आहे आणि असं केल्यानंतर त्याचा आमच्या करिअरवर काही परिणाम होणार नाही.
साधारण कधीचा व्हिडिओ असेल हा?
म्हणजे त्यात पैसे नव्हते, कपडे होते असं तुम्हाला म्हणायचंय का?
तुम्हाला तुम्हाला आठवतंय का कधीचा व्हिडिओ असेल?
त्यात पैसे नव्हते, कपडे होते असं म्हणायचंय का?
अरे कपडे आता पैसे असते तर मी तिथं ठेवले असते का? मी ठेवले असते ना कपाटामध्ये.
कपडे होते म्हणजे?
म्हणजे काय होतेच.
साहेब, कधीचा व्हिडिओ आहे?
कधीचा हा व्हिडिओ आहे?
किती जुना व्हिडिओ?
माहित नाही हो, आता कितीतरी आपण आलो असेल, काय लक्षात
म्हणजे जाणीवपूर्वक हा जुना व्हिडिओ काढून दाखवण्यात येतोय की
माहित नाही कधीच आहे. आता हे कोण लक्षात ठेवतं?
गुवाहाटीवरून आले तेव्हाचा व्हिडिओ आहे.
हं?
गुवाहाटीवरून आले तेव्हाचा व्हिडिओ.
अरे बापरे, या मूर्खाच्या नादी लागून टाइम खराब करू नका. हे ज्या या व्हिडिओमध्ये काही तथ्य नाही. प्रवासातून येताना असलेली बॅग अशी असली असणे.
पण सातत्याने टार्गेट करण्याचा तुम्हाला कुठेतरी प्रयत्न होतोय असं वाटतंय का?
अहो, यांनी किती टार्गेट केले तरी आपल्याला काही होत नाही. हे असे मूर्खपणाचे लक्षण जे लोक पाहतायत ना, आता तोच व्हिडिओ तुम्ही एकदा दोनदा दोन वेळा पहा, तुम्हाला लक्षात येईल का हा किती मूर्ख माणूस आहे. असा व्हिडिओ हा फ्लॅश.